सो हे what is up guys, स्वागत आहे तुमचं व्लॉग मध्ये. तर पूजेची तयार झालोय ना ना इन केलात ना चॉकलेटचा आला नाही गणपतीला.
हे बघ, काम करतोय बघ.
खोटी आणले भाई हो, मस्त वाटतं ना. गणपती जवळ 150 रुपये होतं घ्यायला, तेवढं लांबशी आली ती मकार लोटल्यास अक्का. मी नाही घेतलं पटक्यान. पाहुण्या वापस वापस पाहुण्यांची ओळख करून दे.
हे माझे पप्पा आणि ही माझी मम्मी.
हा, लाडाची मम्मी. <laughs> सगळ्या लाईन गाणी बोलूया. महादेव महादेव, अरे अरे, इथं बघा ओरिजिनल करायला का ब्लशर लावलाय का ब्लशर?
तुम्ही माझी
तर आमची 12 वर्षाची आती आले. मित्रांनो, आमच्या आत्या घेत आहे जोर. आत्या जोर मारता असा.
बाई बोली ग बोली.
ग चल बहिणी गौरी गणपतीच्या सणाला. गेवारा गेवारा ननू दादाचे मूर्ता पापऱ्या. बाहेर रात्रीच्या 3:30 आणि आम्ही जाऊ शिवाला आज पण लिंबू घेऊन. बघू आज पण.
पहिल्यांदा मोदक बनवलाय का? पहिल्यांदा.
कोणी तुम्ही ही नाही का?
पहिल्यांदा.
आवऱ्या वर्षांची 50 वर्षांची आज मदत करतो. सो हे what is up guys, स्वागत आहे तुमचं व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आहे चौथा आणि आज आमची पूजा. तर पूजेची तयार झालोय, सत्यनारायणची पूजा. तर आई बसले इथं, आत्या बसले आणि आपले बाप्पा. तर स्वप्नदादांची मम्मी बघा ती कामं करतो म्हणून तिला बोल नका. त्या दिवशी मग गेलता पण मी व्हिडिओ नव्हती काढली. हो, किती कामं करतो तू?
राज कामाची
तुम्ही काही कामच ना केलं, ही बसले फक्त, ती ती तीच कामं करतं.
कौशी काम आता काना एकाने घालवायचा, सारवाचा एकाने, काना घालायला दुसरा.
भाजी बी काल तिनेच बनवली. मग ती पण करत
हे बघ, काम करतोय बघ.
ना ना इन केलात ना.
आयुष आहे बाबा, आयुष काय आहे आज लग्न बिग्न?
साखरपुडा माझा, माझा साखरपुडा आहे आजचा.
साखरपुडा आहे काय?
काही नाही, आज जमतील ना सगळी, सगळी जमतील ना म्हणून काही नाही.
काल लगीन लावलेला, आज आलं
छोटी ताईचं काय चाललं इथं?
तुझा फोन कर हो आता. हे अशी नको येऊ.
असे नको येऊ, तसे येऊ जमणार ना. हमेशा असू नको ना, तशी नको येऊ.
अवतार बघ.
असू दे ना मग, काय आलं मग, आहे ते आहे, ही रियालिटी आहे ना. आता मेकअप करताना बाराची आरती आपली आणि बारची पूजा पण आहे. 12, 12:30, 1 वाजता पूजा होईल आपली. तर तसं टाइमपास काही काम ना, खाली कामं करता लागली. तर तसं मी एक व्हिडिओ बनवून घेतो पटापट. गणपती डोलं बंद करून चालू करायचा ट्राय करता एकदा नाही तर प्रीतम कोण आपण मागून घेऊ.
दूध, दही, साखर, तूप, मध.
ब्राह्मण वगैरे पण आणलेले आहेत आपले.
गरम गरम लागत.
नाही.
आज आहे आमची पूजा सत्यनारायणची. भास्का काका आणि पत्या सकाळपासून इथेच आहेत. काय बनवलं बघू? वाटाणा, चना गोबी, वरण.
घरी तयारी करायला नको आता.
कामं करून झाली, कामं करून झाली, आता ताई तयारी करायला आले आमचे सुशांत दादा दर्शन घ्यायला.
इथं सगळी केली.
बिचारा सकाळपासून कामं करता बाई.
बेल वाहिल्यावर एक एक फुल ठेवा.
पूजा झाली, पूजा मम्मी पप्पा बसले पूजेला.
माल्यार्थे सुगंधे पुष्पाणि गंधद्वारा गुणादक्ष गंधाक्षरं सुमुखचैव एकदन्तश्च कपिलोक जगन्नगा लंबोदर श्रीविक्तो धूम्रकेतु गणाध्यक्षो.
भात पण झालेला आहे. बाय फुल मेहनत करते आज.
कर्माच्या प्रभावावर नाना योनीमध्ये जन्म पाहून अनेक प्रकारचे दुःख भोगणारे लोक बघितल्यानंतर कोणता उपाय योजला असता लोकांची सगळी दुःखे नष्ट होतील असा विचार करीत. जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा जय देव जय रे पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे शिवलगा जय देव जय भाग्यासी करते काय विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. आच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं.
आमचे साहिलला झाले लहानपणचे खास मित्र एकदम आहे. त्यांची मम्मी, काकी, आजी आणि आई. चला साहिल दादा, धन्यवाद आल्याबद्दल. चला काकी, धन्यवाद, टाटा. आजी चला. आता नेक्स्ट टाइम तिखट जेवण करायला नॉनव्हेज मस्त मच्छी वगैरे खाऊ आपण. तर सगळी जेवायला बसल्या, मस्त जेवण झाले होते त्यांचं.
का नहीं खाते हैं.
खाना खाया आपने? खाते हो, खाते हो. बाई येऊ सजीव आहे, एवढा भात याच्यापेक्षा जास्ती भात घेतला आणि खपवला बाईने अख्खा. आपली पोरं येऊ शकता निवड आवरा फक्त शिका काहीतरी यांच्याकडून. ही बघा आपली पोरा जेवायला मागणं. जेवला का तू? घरी जेवला का? तिथं आले सगळ्या मोठा पाहुणा पाया पडायला. जोड पाहिले पण आम्ही मागला पण ठेवलं तिथं. आई बोलतो लवकर नको लगीन व्हायचे बोलतो. ओके, जेवून जा.
प्राचीचा नाही घे दोघींचा.
हा, दोघींचा घे.
दोघींचा.
बस.
बस ना बाई.
जेवा हो मस्त पैकी.
होय, सकाळपासून आले डायरेक्ट आज आले.
आई शपथ, कधी तुम्हाला दिसलो ना मी. भाजी कोणी कापल्या सगळ्या?
ब्लॉग बघता ना लोक, दिसेल लोकाला. लोक वर्षी बिना आमंत्रण चालता, आता आमंत्रण केलं म्हणून आले बिचारा.
काहीच नक्कीच या. लयच भारी आमच्या आयुष्यात कष्ट करून बनवलं.
केली टिंगल राजा. काय माहित भाई कोणी आणले चॉकलेटचा आला नाही गणपतीला. कोणी आणले भाई हो? मस्त वाटतं ना. धन्यवाद. कोणी आणले रवी?
कोणी आणले काय?
गणपती जवळ 150 रुपये होतं घ्यायला, तेवढं लांबशी आली ती मकर लोटले असता अक्का. मी नाही घेतलं पटक्यान.
तेव्हा पाचशेची नोट.
ती पाचशे तू थांबलेस ती आवरेल गणपती खाली वाले असतं तुम्ही. आरची बहीण आले. या या. ओय राजा, चल आमचं मकर बघ चल. बहिणी एवढा लेट कोण येतं का?
मग काय झालं, गाणी बोलूया. आई पण आली.
माझे डांगर जेवण आले बाबा आपल्याला.
बाबा तुम्हाला बोलले ना तुटल चार वेळा चिपकड कालचा कालचा गणपतीला चॉकलेटांचा अरे बघ, चॉकलेटांचा अरे बघ, दिसलं का? हा तुझा गणपती होता बारका. भान भान.
बाबू गणपती बाप्पाचे हार बघ कसला घातले चॉकलेटांचा. बघीन
हे जेवल्या ना सगळ्या?
बघ असं.
ये हमारी ये मौसी, मौसी है मौसी, चिंचौली की मौसी. और ये हमारे मामा, मामा चिंचौली के मामा.
या हे मोठे माणसाला ठेवायचा ना, हे मोठे माणसाला ठेवायचा.
आमचे शिवकरची पाहुणे आल्या, आमच्या बाबू शिवकरचे बाबा अक्का मकर बनवले. आणि ही दिदी आमची, ही काय माहीत ना कोण आहे, ही आई शिवकरची. आणि ही भानगरची पाहुणे आल्या कोणतरी.
आपला एक फोटो करूया.
नमस्कार करते आमचा बाबू. आरतीचा मुलगा आहे कलव्याची. पाहुण्या वापस वापस पाहुण्यांची ओळख करून दे.
हे माझे पप्पा आणि ही माझी मम्मी.
हा लाडाची मम्मी. <laughs> राहू दे राहू दे. मित्रांनो, आमच्या गावांची लहान मुले आलेली आहेत. लहान मुले आहेत पण त्यांची थिंकिंग लई मोठी आहे. आताच पोरा बोलतात मी जॉर्डन घेताव, डंक्स घेताव. पप्पाचे पैसे नका येऊ, फक्त बस स्वतःच्या हिमतीन घ्या. लपतं कशाला आता? मना बोलतो पप्पाचा पैसे चोरताना बोलतो डंक्स घेता बोलतो आता. योच प्रीत वामनाचा बोऱ्या, प्रीत वामन पाटील का म्हात्रे, प्रीत वामन पाटील लपले बघा. ये पोर आताच गुच्ची तिचं परफ्यूम घ्यायला लागलं. ही ताईचं नाव काय आपले?
क्रिया.
क्रिया म्हात्रे. ही आमची भुरी म्हात्रे, भाभी म्हात्रे.
म्हात्रे ना नेरुलकर.
पसू आहे आमची डोकरी,
कधी छोटीवाली
छोटीवाली बोचरी. थांब, वापस मागवले ना डेझर्ट म्हणून वफल.
वाव खरंच
ना आवडत तरी खाऊ तुझं फुकटचा.
काय बोलले फुकटचं ना गावामध्ये पैसे दे. गाणी बोलूया सगळ्या लाईनीला, गाणी बोलूया, गाणी बोलूया. आहे ना आपली सोनाली पवार.
नाचूया आहे ना आपली सोनाली.
रोशनाई लवकर.
या गाण्यातल्या कलाकारांनी आज दर्शन घेतलेलं आहे गणपतीचा, त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय.
यांच्या सगळ्यांची नावं घ्या. 26 जानेवारी यांचा सत्कार करू. बघाला.
होय होय, तू वस्तीला राहायचा.
वस्तीला. फोटो काढू आपण. बस बाय.
मित्राला आली बँजोचं कपडे घातले, पनवेल गोल्डाचं बँजो. आरतीचं बोल चिका बघू. पप्पा तेच बोला, पनवेलला राहतं का बोलते. वन गो. तर आमच्या बानकरच्या आई आल्यात आणि कुकी मला घाबरले वाटतं. कुकी घाबरली का? घाबरली मला ती. हे बानकरचे भाऊ आणि बानकरचे बाबा आणि पडग्याचे ज्योतीचे सासरे. दोन पाहुणे आमचे मस्त मोठी पाहुणे. हा कोला. तर मित्रांनो, रात्रीचे वाजले 9 आणि आमच्याकडे लाईट काय माहित का बंद केल्याने झाले. गावात काम चालू वाटतं. जेवायला आमच्या बायका लोणच्याच्या जागी भाजी खातात.
भाजीच्या लोणचा कदम काही तुमचं जीव टाका. दिदिंग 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 दिंग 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 दिदिंग दिदिंग दिंग दिंग दिदिंग दिदिंग दिंग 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 दिदिंग दिदिंग दिंग दिंग दिदिंग दिदिंग. गाईज 20 रुपये अजून आला आपल्याला. तर आता आम्ही गेलतो पत्ता. आज सगळी पब्लिक बाहेर आहे, कारण की पूजेच्या टाइमला आम्ही आज दमल्याव. तर आणि या बायका काय माहित कामं केलं ना तरी पण दमल्या ना, कशा काय समजत नाही. सकाळपासून कामं करतात. मनोज पण आमचं काम करतो ना मनोज, इगे इकडे की. तर मित्रांनो वाजले 11:30 आणि इथे आमची आत्या, ही आई, ही दिविता आणि ही पण आई बसल्या आणि टाइमपास करताना. ही वसनवी वहिनी हँडशेक कर, सॉरी बोल. हात मिला, हात मिला. बिलू पिलू का पा मंगलमूर्ती. अरे अरे हा गणपती बाप्पा हर हर महादेव.
मोरया.
पाहुणा येऊ. हर हर महादेव
बायकांच्या काला नसतं लावायचं बाऊलटा.
महादेव
आई शपथ, चक्कर काय बरं
हर हर महादेव. इकडं ग.
याने बघ किती मेंटल असेल मोर्या. हा
दिविता हर हर महादेव हर हर महादेव. याला घ्यायला लागेल थांब, याला घ्यायला लागेल थांब. हर हर महादेव हर हर महादेव.
आता मेकअप घालवायला लागेल म्हणा.
अरे अरे
जाईल माझी. मार अजून मार. झारू आणू, झारू आणू मारायला तुम्ही माझी
ओय, ओय. इथं बघा ओरिजिनल करायला कालचा करायला बघा. तर मित्रांनो आता वाजल्यात 12, फक्त 5 मिनिटं बाकी. सगळी बसल्यान. ही वस्ती म्हणे कशी इथं बसलेली ब्लॉग करता बोलतो, ही खाली आली बसायला. मुद्दाम बोली, कोट कोट बोलायचं नाही.
लगेच साडी
वामच्या आता झोपली ती, ती उठले.
ये आमच्या आता आज संध्याकाळची पूजा झाल्या वाले
ही आमची वामत्याच्या त्या संध्याकाळची पूजा आला झाल्यावाले.
आले आता आज काय
काल आम्ही दोघं नाचत होतो, तुम्ही बघू शकता. काल आला ही बघा आज आली बिचारी, सुट्टी आज भेटले. तुझं काय आहे? मेल मेल फिमेल तुम्ही लिंक करा, काय कमेंट टाका. तर इथं बघू शकता आपली आवडी मंडळी आहे. ही खाली मुद्दाम बसली जाणून उचून. मी ब्लशर लावलाय का ब्लशर? तर आमचे 12 वाजताची आरती चालू आले, आम्ही ब्लशर लावले. आम्हाला घेऊ दे माझ्या बहिणीला, आरती बहिणीला.
हो गया.
आज नाश्त्याला बघू काय आहे. कांदे पोहे, लाडू, अजून कांदे पोहे, ती शेवई आहे, समोसे आहेत, अजून कांदे पोहे. तुझे ठिकाणी दोन्ही रघुवीर समर्थ भीमाशंकरचे राजाचा जय चरणा. आवरे वर्ष झाला. लावतो नको बोलू. कशी झाली ना जुगारी बसता पत्ता गेला काय लागा. सॉरी माई जबाब चुकी झाली. आज नाश्त्याला काय आहे? गाणे बोलूया. वहिनी तुम्ही मेनू सांगा काय काय.
कांदे पोहे आहेत, लाडू आहेत, जिलेबी आहे, जिलेबी आणि ती गोड शेवई.
गोड शेवई ना. मी इथं बसलोय भिकारणार का काही भेटत ना बाहेर, म्हणून इथं बसलो खायला. त्यांना मदत करायला आलोय. बघ असं मदत करायची. कसं आहे सर्व गोयत? I love you. मित्रांनो बाहेर काय भेटत ना, येता येता मग जीव जाता बाई. तेव्हाच मी करता या बाया वाटायला का बसतो इकडे बघा, साईडला प्लेटा घेऊन बसले इकडे बघा. तेव्हाच मी करता या वाटायला बसता का सगळं भेटतं इथं खायला. तर मित्रांनो आमच्या आत्याने घातले बॉलवली वेणी गजरा, काय बोलतात काय माहीत आता काय बोलतात याला. मित्रांनो आमच्या आत्या घेत आहे जोर. आत्या जोर मारता रसा.
बाय मी बोली ग बोली
वा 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 क्या बात.
कशी काय पूर्णाचीच पोली. तीन दिवशी बाजाराला जातो. वा तू पण 50 केली मोजून आणतो.
वा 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 वा
मच्चा गाबा काढून खातो.
वा
कल्पनाच्या हातावर सालपटा देतो.
वा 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 वा.
यांना यायचा ना त्याने
आमची आई बाजाराची केला हात.
इकडे आकाशी कुठे
आकाशी राहू दे, आकाशी कला पाहिजे तुम्हाला मी
ए माना का
गोरी पकी चिकनी चिकनी तू आहे दिसायला गोरी गोरी, पेनाच्या नाक्यावरी बॅट म्हणा रायवारी.
वा.
आता चल तू आहे, चल चल ग चल बहिणी, चल ग चल बहिणी, गौरी गणपतीच्या सणाला. चल ग चल बहिणी, गौरी गणपतीच्या. आग्या आग्या शेंगदाणा कुठ, शेंगदाणा नेलं पोरावी, आग्याला कुठला चोरावी. साठी बिचारी झाडू मारतो आमची बाई. दीड आणि आम्ही रास नाचलोय, मला भिजवलं आई बाकलो बिकलो ना. तर सगळी मजा बघाय फक्त. आवरा भाई डान्स केला, पैसे नको बोला जरसं. तुमचं पैसे येय का मम्मी? आयरला का द्यायचं, हे पाण्यात द्यायची नाही हिला. आत्याची येणी बघा, 150 रुपये आणले आम्ही मस्त की शनिवार बाजारची.
मी बरं आणली मुंबईची बघ.
कुठून आणले आता तुम्ही?
तुम्ही आणले ना?
मीच आणलेली.
तुझे बापाच नाही आणली मला.
माझे बापासने आणली, पलटांचा पैसे आले म्हणून. तर मित्रांनो, दिवाळीला सगळे आमच्या घरी लाईनी लावा. आमच्या पप्पांनी पराठ ऐकल्यानंतर प्रत्येकाला एक एक फॉर्च्युनर द्यायचा ठरवलं आम्ही. फॉर्च्युनर जर पाहिजे असेल तर रजिस्ट्रेशन करायला लागेल. ॲडव्हान्स 50-50 हजार रुपये पाठवा अकाउंटला, जाऊ तुम्हाला भेटेल. हां, तुम्हाला बोललेलो ना, 5 ते 5 दिवस नोटीस करा, कोणतरी जुगार केला बसाल इथं. <laughs> ज्याला बोलतो त्याला मला समजला. भाई तिला पोऱ्या रावणार म्हणून ती चालली. जाऊ दे जाऊ दे, पोऱ्या बारक्या आहे.
चिंचेचे झाडाखाली, चिंचेचे झाडाखाली माझा बंधू दारू गाली, कंचे मुर्द्याने केली चारी, आली पोलिसांची गाडी.
वा वा, अरे वा वा माझ्या लेका. आता पुढचा काय, पुढचा कसा काय?
बाईचा.
आत्या धावला घे घेवारा घेवारा ननू दादाचे मूर्ता पापऱ्या. एक मार्का इथं ठेव, एक मार्का तिकडे ठेव.
नको राहू दे. म्हणायला भारी बोलतात आपल्या याचा काय माहिती का नानाला सांगतो आला वारा गेला वारा आला. आता बोल, आता घे गाणी.
बोला ना उरीचा आजार बोला ना उऱ्याचा कशा.
बोला जय श्रीराम.
जायचं.
बाहेर रात्रीच्या 3:30 आणि आम्ही झालो शिवाला आज पण लिंबू घेऊन. बघू आज पण गेलं तिकडं. ए, उघड नाही रे ते. ए,
या सांगतो माझ्या याला डाव कलर न
तू आल्यावर दर बदले डाव येतात काय माहिती का?
एक डाव नाही ना तुला.
बाय 3 वाजून 40 मिनिटं आणि मला लई बेकार भूक लागली. तुम्ही मॅगी बनवतो. कालची आपली होती ती, आपण काल पास्ता बनवला फक्त, आता मॅगी बनवून घेऊ. तर मी आणि कृष्णा कौशी मॅगी बनवतो. भाजी गरम केल्या. आता आर्यन आलता आयत्यावर, आर्यनला बोललो एक काम करतो मग जी राईस बनवून वरती आणतो तेव्हा घ्या मग तुला. तो आर्यन जी राईस बनवतो, मग त्याला पण मॅगी खायला. चलो आणि यो मेन है भाई, ये लगता है हम लोग को तारक मेहता का उल्टा चष्मा. तर शेटने आणले जिरा राईस भाई, मस्त. आता मजा काय लागतं मी बोला ना माझा तर. तर भाई आर्यनने अजून एक आयटम आणले भाई, मसाला पण खायला. लिंबू टाकले अरे. मित्रांनो वाजले 4:30 आणि आम्ही त्याला झोपायला लय झोपाले आणि या भागा पत्ता खेळतात, तास्ता का खेळतात खेळतात आणि गणपती आहेत अजून. ही छोटी, ही वंशिता आणि ही आपली योगिताबाई आणि ऋग्वेद.
पोलिसांची रेट पडली तरी उठणार नाही.
सगळं अट्टल जुगारी आहेत बाई.
पोलिसांची रेट पडली तरी नाही उठणार तो.
4 वाजून 35 मिनिटं आणि आम्ही फायनली बिन पडता बिन पडता बिन पडता तिथं पाटली ती.
अरे सोर.
कारण की काल आम्ही 5ला झोपलेलो आणि सकाळी 7ला उठलेलो. सकाळपासून झोपत नाही वाटली, सो लय वेगळा झोपाले. वाटले 4 वाजून 50 मिनिटं. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया ब्लॉगमध्ये. बाय.